नमस्कार. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या या स्वामी केंद्रामध्ये जे परमपूज्य गुरुमाऊली हितगुज सांगतात, तर ते सर्वांचा विचार करून ते हितगुज सांगत असतात. म्हणजे एक कृषी क्षेत्राचा विकास कसा करता येईल किंवा बालसंस्कार किंवा जे आपल्या देशात वन क्षेत्र आहे त्याविषयी फक्त गुरुमाऊलीच सांगतात असं नाही, तर याचं महत्त्व स्वामी महाराजांनी त्यांच्या काळापासून लोकांना पटवून दिले होते. मग आपल्या देशामध्ये जी जमीन आहे ती तीन प्रकारची आहे. एक कृषी क्षेत्र, एक वन क्षेत्र आणि एक कुरण. कुरण म्हणजेच पडीत जमीन. मग नागरीकरण झाल्यामुळे आणि वन विनाश, पूर, दुष्काळ यांमुळे हे क्षेत्र जे आहे ते घटत चाललेले आहे. म्हणजे कृषी क्षेत्र, वन क्षेत्र आणि पडीत जमीन ही यांचे जे काही प्रमाण आहे ते घटत का चालले आहे का? कारण जे नागरीकरण शहरामध्ये झाडं तोडून तिथं बिल्डिंगा उभ्या केल्या जातात आणि गावांमध्ये जी शेतजमीन आहे ती पाऊस न पडल्यामुळे किंवा पूर आल्यामुळे, दुष्काळ पडल्यामुळे ह्या शेतांचं प्रमाण हे घटत चाललेलं आहे. मग आम्लवर्षामुळे हे व कीटकनाशकाच्या अतिवापरामुळे हे जे काही सुपीकता आहे जमिनीची ती आता नष्ट होत आहे. आजच्या शेती करण्याच्या पद्धतीमध्ये खूप फरक झालेला आहे. पूर्वीच्या काळी नैसर्गिकपणे जो काही भाजीपाला उगायचा तो खाल्ल्याने लोकं ही धष्टपुष्ट असायची. पण आता तोच भाजीपाला जर खाल्ला तर इतर रोगांना आपलं शरीर हे आमंत्रण देत असतं. म्हणजे कीटकनाशक फवारणी केलेला जो भाजीपाला असतो, फळे असतात, ते जर आपण खाल्ली तर कॅन्सरसारखे किंवा इतर रोगसारखे आजार आपल्याला होऊ शकतात. परमाणू कचऱ्यामुळे अनेक रोग आप आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या शरीरात निर्माण होतात. आणि जे काही आपण प्लॅस्टिकचा वापर करतो त्या प्लॅस्टिकच्या अतिवापरामुळे मोठ्या प्रमाणावर भूमीचं प्रदूषण हे होत आहे. का? कारण प्लास्टिक हे जाळल्याशिवायच ते नष्ट होते. असं जर जमिनीत जरी पुरून दिले किंवा कचरा त्याचा ढीगचा ढीग जरी राहिला, कितीही वर्ष तो कुजून राहिला तरी तो नष्ट होत नाही. म्हणून या प्लास्टिकमुळे जे भूमीचं प्रदूषण आहे ते होत आहे आणि जमिनीची जी सुपीकता आहे ती नष्ट होत आहे. मग हे कशामुळे होत आहे? तर आपल्या सभोवताली जी झाडं असतात, ते झाडांचे जे काही प्रमाण आहे ते कमी झालेलं आहे. मग झाडांचे प्रमाण कमी झाल्यामुळे जे काही औषधी वनस्पती आपल्याला पृथ्वीकडून मिळत असतात, म्हणजे पृथ्वीचा जो गंध आहे तो ती वनस्पतीला देते आणि वनस्पतींकडून औषधी वनस्पती या तयार होतात. मग त्या वनस्पतींकडून आपल्याला जे काही औषधी मिळतात, औषधी गुणधर्म मिळतात, ते आता जमिनीची सुपीकता नसल्यामुळे ते सुद्धा आपल्याला मिळत नाही. म्हणून जमिनीची सुपीकता टिकवून ठेवण्यासाठी आपण जास्तीत जास्त प्रमाणात आपली जमिनीची सुपीकता वाढवून ठेवण्यासाठी जे काही आपल्याला करता येईल, म्हणजे प्लास्टिक बंदी असेल किंवा वृक्षतोड असेल ते थांबवलं. जेव्हा प्र विज्ञानाच्या जोरावर प्रगती केली तेव्हा जे वैज्ञानिक होऊन गेले त्यांच्यानुसार जलचक्र हे असं होतं की समुद्र जे समुद्रातील जे पाणी आहे ते सूर्याची उष्णता लागते, त्याचं बाष्पीभवन होतं. बाष्पीभवन होऊन ते आकाशात जाऊन त्याचे ढग तयार होतात. ढग तयार होऊन त्याचं सांद्रीभवन होते आणि सांद्रीभवन होऊन त्याचा पाऊस पडतो. मग असा हा जो पाऊस आहे ते पावसाचं पाणी नदी, नाले, डोंगर यावरून जमिनीवरून नद्यांना मिळतात आणि ते पाणी समुद्रापर्यंत पोहोचते. हे जे काही जलचक्र आहे ते वर्षानुवर्ष असंच चालू आहे. पण ऋग्वेदानुसार जे जलचक्र आहे ते आता मी तुम्हाला सांगते. म्हणजे मानवाने विकास करताना हे जे काही कारणं आहेत त्या कारणांमुळे जे पाण्याचे स्रोत असतात ते दूषित केले आहेत. पाण्याचे स्रोत कोणते तर नदी, नाले, झरे, तसेच समुद्र, तसेच जे काही हातपंप असतात ते हे पाण्याचे स्रोत आहेत, विहिरी, तलाव. मग हे दूषित होण्याची कारणे काय आहेत तर पहिलं कारण आहे लोकसंख्या आणि औद्योगिकरण. लोकसंख्या ही मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे आणि औद्योगिकरणाचा विकास मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे हे जे काही पाण्याचे स्रोत आहेत ते दूषित झाले आहेत. ते दूषित झाल्यामुळे जे हे जलचक्र आहे त्यामध्ये बिघाड झालेला आहे. दुसरं कारण आहे कारखानदारीतील जे रासायनिक पाणी आहे तस ते नाल्यात सोडणे. म्हणजे कारखान्यांमध्ये जे काही सांडपाणी असतं ते खूप घाण असतं, विषारी असतं. मग ते हे नदी नाल्यांमध्ये सोडणं, तलावांमध्ये सोडणं, त्याने काय होतं, त्या नदी नाल्यांमधील जे जीवजंतू आहेत ते नष्ट होतात आणि मग तिथलं पाणी घाण झाल्यामुळे आजूबाजूची जमिनीची सुपीकतासुद्धा नष्ट होते. जे काही पीक वाढण्यासाठी किंवा पीक व्यवस्थित राहण्यासाठी रासायनिक खतांचा वापर केला जातो आणि औषधी फवारणी केली जाते, ती आपल्यासाठी खूप हानिकारक आहे.
ती फवारणी केलेले जर आपण भाजीपाला खाल्ला तर नक्कीच आपल्या शरीराला तो घातक आहे. पण आजची लोकं हे ते केल्याशिवाय राहतच नाही. का? कारण लोकसंख्या वाढल्यामुळे आणि शेतीची जी काही सुपीकता आहे ती नष्ट झाल्यामुळे जे काही भाजीपाला वाढण्याचं प्रमाण आहे ते खूप कमी झालं आहे. का? कारण ही जमिनीची सुपीकता का कमी झाली आहे? तर वृक्षतोडीमुळे आणि या जलचक्रात जे काही बदल झालेला आहे, केव्हाही पाऊस येतो, केव्हाही काही म्हणजे दुष्काळ पडतो, असं पडण्याने ते जे काही शेतीतील जे पिकं आहेत त्यांचे प्रमाण कमी झालेलं आहे. मग आणि वाढलेली लोकसंख्या, लोकांच्या गरजा वाढलेल्या आहेत. मग याने काय होते की लोकं ही शेतात पीक जास्त वा येण्यासाठी आणि लवकरात लवकर येण्यासाठी रासायनिक खतांचा वापर करतात आणि औषधी फवारणी करून पिकं वाढवली जातात. मग हे जे चालू आहे याच्यामुळे जमिनीची सुपीकता कमी होते आणि आपल्या जलचक्रावर हा परिणाम होत आहे. तसेच चौथं आहे साबण, डिटर्जंट यांचा वापर. जो साबण बनतो तो कारखान्यांमध्ये बनतो, तो आपल्यासाठी खूप हानिकारक आहे. पण साबण बनताना कारखान्यांमधील जे काही सांडपाणी आहे ते नदी नाल्यांमध्ये सोडले जाते. मग तिथले पाणी दूषित होते, तेथील जव जीवजंतूंना म्हणजे त्रास होतो किंवा त्यांच्यासाठी ते पाणी हानिकारक असते. याने काय होतं, जे आजूबाजूची झाडं आहेत त्यांच्यातील सुपीकता कमी होते आणि ती झाडं नष्ट होतात. त्याने काय होतो की ते दुष्काळ त्या ठिकाणी येतो. मग असं साबण डिटर्जंटचा वापर केल्याने सुद्धा आपल्या जलचक्रावर परिणाम होत असतो. जगामध्ये आपल्याच देशावर हे जलसंकट का येते? त्याला कारण आहे वृक्षतोड. वृक्षतोडमुळे जी वृष्टी आहे, पाऊस आहे तो कमी होतो. विहिरी, कूपनलिका यांचं जे प्रमाण वाढलेलं आहे ते सुद्धा एक कारण आहे. भारतात सुमारे वर्षाला सरासरी एक हजार एकशे सत्तर मिली पाऊस पडत असतो. तोच अमेरिकाला अमेरिका या देशामध्ये वर्षाला सरासरी दोनशे मिली पाऊस पडतो. पण आपल्या भारत देशात एवढा पाऊस पडूनसुद्धा दुष्काळ का येतो? त्याला कारण आहे जलनियोजन व साठवणूक क्षमता ही जी आहे, जलनियोजन जे आहे ते आपण करत नाही आणि पाण्याची जी साठवणूक आहे ती त्याच्या जी क्षमता आहे त्या क्षमतेचा अभावी आपल्या भारत देशात दुष्काळ पडतो. तेच अमेरिकेमध्ये दोनशे मिली पाऊस पडूनसुद्धा अमेरिका हा जगाला धान्य पुरवू शकतो. का? कारण तिथं जे जलनियोजन केले जाते आणि पाण्याची साठवणूक केली जाते आणि पाण्याचं जे महत्त्व आहे ते लोकांना माहिती आहे, म्हणून त्या ठिकाणी धान्य एवढं पिकतं आणि तो जगाला धान्य पुरवू शकतो. मग आपण आपल्या देशामध्ये जल नियोजन आणि साठवणूक कसे करू शकतो? तर जेव्हा पाऊस पडतो तेव्हा ते पावसाचं जे पाणी असतं ते आपले जे काही घरचं छत असतं किंवा आपली गच्ची असते, ते गच्चीचं टेरसचं पाणी आपण आपल्या जमिनीत सोडले पाहिजे. जेणेकरून आपण जर जमिनीकडून ते आपल्या बोरिंगद्वारे आपण पाणी घेतो तर मग फक्त घेतच राहणार, तर मग जमिनीत काय शिल्लक राहणार? आणि मग असंच हळूहळू हळूहळू आपल्याला दुष्काळ दिसेल. मग त्यावर उपाय काय? तर जे नियोजन आहे ते व्यवस्थित करणे. प्रत्येक घराच्या समोर एक झाड तरी असावे आणि जे पावसाचं पाणी असतं ते वाहत न जाता जमिनीमध्ये आपण त्याचं नियोजन केले पाहिजे. तसंच.